साहेबांना पुढील प्रचार सभेसाठी जाण्यासाठी उशीर झाल्याबद्दल ते लवकर निघाले. आता मला सुद्धा त्यांच्याकडे जायचं एअरपोर्टला सोडायला, त्यामुळे मी सलीमभाईला थांबवलो. सलीमभाई, माफी असावी. आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर अँजिओप्लास्टी झाली असताना सुद्धा या ठिकाणी आले, त्याबद्दल कुठला असेल यात काही शंका नाही, कारण ही वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांसाठी जीवाची तमा न बाळगणाऱ्या जनतेची ताकद आहे. आज आपण पाहतोय की सत्ताधाऱ्यांना बाहेरल्या लोकांना या ठिकाणी आणावं लागतंय. महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले जे आले आणि त्या ठिकाणी लातूरकरांनी जवाब दो, उत्तर द्या चे फलक दाखवले त्यांना. त्या फलकामध्ये होतं की लातूरच्या कचऱ्याचं उत्तर द्या, लातूरच्या पाण्याचं उत्तर द्या, लातूरच्या उद्योगाचं उत्तर द्या. सांगायचं तात्पर्य एवढंच की आज लातूरची जनता ही ताकदवर जनता झाल्या, गुलामीत जगणारी जनता राहिली नाही. अगोदर होतं फक्त बघितलं तरी गप बसायचे, पण आता बघितल्यावर उत्तर द्यायचे बोर्ड दाखवायला लागले. ही लातूरची जनता आज खरोखरच ताकद दाखवते, यात कसली शंका नाही. आज तुम्ही पाहताय, मी काल परवा नांदगावला गेलो होतो, प्रचार रॅली होती. रॅलीला जात असताना कचरा उडत होता. जे कचरा डम्पिंग आहे त्या ठिकाणी, त्या कचरा डम्पिंग मधून कचरा पूर्ण शेतकऱ्याच्या शेतामध्ये जात होता. त्यावेळेस मी त्यांना विचारलं की आता नेमकं तुम्ही तक्रार कुणाला करणार आहे? ते म्हणाले आम्ही आयुक्ताकडे गेलो, आयुक्त म्हणते की कचऱ्याची विल्हेवाट लावतोय आम्ही. ते म्हणाले आम्ही आमदाराकडे गेलो, आमदार म्हणते ग्रामपंचायतच्या लेवलनी बघा. ग्रामपंचायतीच्या सरपंचाकडे गेलो तर सरपंच म्हणते की ते महानगरपालिकेचं काम आहे. म्हणजे इधर ना उधर आणि बीच में अदर अशी परिस्थिती नांदगावच्या लोकांची झालेली. तुमच्या दारात जर कचरा झाला तर तुम्ही महापालिकेच्या आयुक्तासहित फोन लावताय. आता ह्या लोकांच्या घरात कचरा येतो त्याचं काय? त्याचं उत्तर तुम्हाला येत्या निवडणुकीत द्यावं लागेल. लोक तुम्हाला विचारल्याशिवाय राहणार नाहीत. आज तुम्ही पाहताय बरकतनगरला काल माझी रॅली होती, त्या पदयात्रेमध्ये मी पाहिलो जागोजागी कचरा होता, गल्लोगल्ली कचरा होता. म्हणजे यांनी फक्त आणि फक्त निवडणुकीपुरतं तुमच्या आमच्यामध्ये यायचं आहे. कचरा होतोय, घाण होते, पाणी साचते, काही सुद्धा देणं घेणं नाही. आणि म्हणून माझी सर्व लातूरकरांना विनंती आहे, सर्व लातूर मतदारसंघातील लोकांना विनंती आहे की येत्या 20 तारखेला ह्यांना कचऱ्यात घातल्याशिवाय तुम्ही राहू नका.
कारण आज गरज आहे, तुमचा आमचा वाली कुणी राहिला नाही. ह्यांना एक फोन करावा तर उचलतील का नाही, उचलत तर नाहीतच. ह्यांचा PA सुद्धा फोन उचलत नाही. ह्यांचा असा एखादा पदाधिकारी नाही की ज्याकडं आम्ही जाऊन आमची व्यथा मांडू की भैया फोन उचलले नाहीत, आमदार साहेब फोन उचलले नाहीत आणि आमचं काम तुम्ही करा. एक सुद्धा कॅपेबल कार्यकर्ता यांचा जिल्ह्यामध्ये नाही. एखाद्या मध्ये सुद्धा अशी धमक नाही की आमदाराच्या नंतर तो काम करू शकेल. मग आम्ही जायचं कुणाकडं? तुम्ही वंचितच्या प्रत्येक उमेदवाराला, लातूर शहराच्या उमेदवार म्हणजे मी, मला एक कॉल करा, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह अशी माझं काम करायची पद्धत आहे. मी कुठल्याही कामाला कधीही माघार घेणारा कार्यकर्ता नाही. माझ्या समोर एक गृहमंत्र्याची सुनबाई आहे, माझ्या समोर एक मुख्यमंत्र्याचे चिरंजीव आहे आणि मी स्वतः एक मजुराचा मुलगा आहे. म्हणजे लढत बघा, लढत बघा, लढत कशी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातून तुम्हा आम्हाला असा अधिकार दिलाय की कुणीही कुणाच्याही समोर उभा राहू शकतो. आणि मला नक्कीच खात्री आहे की तुम्ही सर्वजण मुख्यमंत्र्याच्या मुलालाही घरी बसवचाल, गृहमंत्र्याच्या सुनबाईलाही घरी बसवचाल आणि मजुराच्या लेकराला निवडून द्याल, एवढी नक्की मला तुमच्याकडून खात्री आहे. आपण या ठिकाणी कुठलाही उद्योग आजपर्यंत आला नाही. मी निवडून आल्याबरोबर सुरुवातीला युवकांच्या युवतींच्या हाताला काम देणार आहे, वेगवेगळे उद्योग आणणार आहे. मी निवडून आल्याबरोबर कचऱ्याची विल्हेवाट लावणार आहे, या ठिकाणी वाढती गुन्हेगारी थांबवणार आहे. या ठिकाणी जे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी कसल्याही शैक्षणिक धोरणाचं धोरण यांनी राबवलं नाही. स्थानिक आमदारांनी फक्त स्वतःच्या शिक्षण संस्था मोठ्या केल्या, पण गोरगरीब लेकरं ज्या शाळेत शिकतात, महापालिकेच्या शाळा असतील, जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, ते एकदम कचरापट्टी झाले आणि ते फक्त ह्यांनी केलेलं आहे. हे स्वतःच म्हणतात की बीजेपी सरकार असं, काँग्रेस सरकार असं, एकमेकाला एकमेकांना नावं ठेवत असतात. तुम्ही पाहताय प्रत्येक सभा, आमचे पत्रकार बांधव सुद्धा प्रत्येक सभा लाईव्ह दाखवत आहेत. त्या सर्वांना माझं आव्हान आहे, लातूरचे सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब ह्यांचा जावई भाजपकडून उमेदवारी लढतोय. मग आता ते तिथं जाऊन भाजपच्या विरोधात बोलतील, तुम्हाला विचारावं लागेल त्यांना. ज्यावेळेस तुमच्या भागात प्रभागात सभेला येतील त्यावेळेस त्यांना विचारा की तुम्ही तुमचे जे जावई आहेत अतुलजी भोसले यांच्या विरोधात प्रचाराला जाणार आहेत का, हे त्यांना तुम्ही विचारा.
कारण हे काय करतात, एक म्हण आहे बघा, गंगाधर ही शक्तिमान आहे, हे तसंच दाखवतायत. इकडं सांगतायत आम्ही शक्तिमान आणि तिकडं गंगाधराची भूमिका निभावतायत. म्हणजे कुठंतरी दुविधा मनस्थितीत आपल्या सर्व लातूरकरांना हे 45 वर्षापासून आणत आहेत. आणि आपल्याला ह्यावेळेस नक्कीच हुशार व्हावं लागेल. ह्यावेळेस आपल्याला ह्यांच्या गुलामीतून मुक्त व्हायची नामी संधी लाभून आलेली आहे. तुमचा हा उमेदवार कुठल्याही बाबतीत कधी मॅनेज होणारा उमेदवार नाही. बरेच जण सांगितले की विनोद खटके ह्यांच्या म्हणण्यावर थांबले. अरे विनोद खटके श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या म्हणण्यावर थांबलेला आहे. विनोद खटके कुणाच्या बापाचा ऐकणारा माणूस नाही. विनोद खटके फक्त आणि फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा ऐकणारा माणूस आहे. ज्या माणसाने आपल्याला साधा सर्दी खोकला झाला तर 2-3 दिवस आपण घराच्या बाहेर पडत नाही. जरी पडलो तर मास्क वापर, रुमाल घे, कुणाच्या हातात हात द्यायचा नाही, हातात हात दिला तर सॅनिटायझर लाव, असं वागतो आपण. आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची अँजिओप्लास्टी झाली, अगोदर बायपास झालेला आहे, तरी ते म्हणतायत की नाही मी नाही गेलो तर माझ्या त्या मुलाला ताकद मिळणार नाही, मी जाऊन त्याला ताकद देणार. हे आपले नेते आहेत. आणि आमच्या लातूरचे प्रिन्स, कोरोना झाला, लोक मेले तर मेले, मी जाऊन लंडनला राहतो, अशी मानसिकता असलेले आपले प्रिन्स आहेत. म्हणून तुम्हाला ना आम्ही संधी आलेली आहे की प्रिन्सला लंडनला पाठवा, मुंबईला पाठवा, पण लातूरमधून हद्दपार करा. आता ती खरोखरच गरज आहे. आज तुम्ही बघताय कित्येक एरिया असे आहेत की त्या एरियामध्ये एकदा सुद्धा हे निघाले नाही. बऱ्याच मी काशी विश्वेश्वर का काशीलिंगेश्वर म्हणून एक नवीन ग्रामपंचायत झालेली आहे, त्या ठिकाणी मी बैठकीसाठी गेलो होतो. त्यांना मी विचारलं की इथं आतापर्यंत लातूरचे आमदार किती आले? ते म्हणले आतापर्यंत जशी ग्रामपंचायत झाल्या ग्रामपंचायतीला तर विरोध केलेच केले, पण एकदा सुद्धा आले नाही. आपल्या चुकीच्या सर्टिफिकेटनं खासदार झालेले खासदार साहेब तेवढं बँड बाजा घेऊन 10-12 लोक घेऊन गेले होते. आणि आम्ही त्यांना विचारलो की 20, 25, 30 वर्ष झाले इथली लोकसंख्या, म्हणजे इथली लोकसंख्या 1500-1600 आहे आणि 20-30 वर्ष झाले इथली वस्ती आहे, त्या वस्तीत आणखीन सुद्धा रोड नाही. मग नेमकं लोक जायचं कुणाकडं? ग्रामपंचायतकडे तर एक मुबलक निधी असतोय, मोठमोठे रोड ते करू शकत नाहीत, तरी सुद्धा ह्यांची कसलीही मानसिकता नाही की तिथं जाऊन आपण रोड करावं, नाल्या करावं. ते सुद्धा आपल्या मतदारसंघातले लोक आहेत, ह्यांना काही सुद्धा देणं घेणं नाही. तुमच्या जवळ सुद्धा येतील, वेगवेगळे आश्वासनं देतील, पण यांच्या कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका, एवढी कळकळीची विनंती तुम्हाला आम्ही करतो. आता शेवटच्या 2 दिवसात पैसा वाटप होणार आहे, आमाप पैसा वाटप होणार आहे.
फक्त तुम्ही एक लक्षात घ्या, पैसे जरी घेतलो तर गांभीर्यपूर्वक तुम्हाला मतदान करायचंय. त्यांचे पैसे घ्यायचे आणि सिलेंडरलाच मतदान करायचं, कारण ते लोक पैसे देतील आणि आणखीन 4.5-5 4.75 वर्ष बाहेर जातील. मग तुम्ही कुणाला बोलू शकणार नाही. त्यांनी फोन उचलले काय, नाही उचलले काय, तुम्हाला रिप्लाय दिला काय, नाही दिला काय, काही सुद्धा फरक पडणार नाही. तुमच्या गोष्टीचं, तुमच्या मागण्याची गांभीर्यानं दखल का घेतली जात नाही? कारण ते तुम्हाला पैसे देतात आणि तुमचं मत विकत घेतलो अशी त्यांची मानसिकता आहे. त्यांना ह्यावेळेस दाखवून द्या की लातूरची जनता ही सुजाण झालेली आहे, लातूरची जनता ही जागरूक झालेली आहे. आता कुणी पैसे दिलं, काही जरी दिलं तरी आम्ही वंचित शिवाय मतदानच करणार नाही असं त्यांना ठासून दाखवा 20 तारखेला. या ठिकाणी बोलणारे सुद्धा बरेच जण आहेत. आमचे मामा आता काल परवा लातूरच्या खासदारांनी एक स्टेटमेंट दिले, म्हणजे भाषणात बोलत बोलत बोलून गेले ते, पण ते नक्कीच स्थानिकचे आमदार यांची जातीबद्दल मानसिकता दाखवून गेले. ते सरळ म्हणाले की भैया तुम्ही मला तिकीट दिलं, दलित समाजाला विरोध करून दिला, त्या दलित समाजाचा तुम्हाला त्रास सुद्धा होणार असताना माहीत असून सुद्धा मला तिकीट दिलं. आणि ते आवाहन करतायत लिंगायत समाजाला, जे की हे स्वतः खासदार SCचे आहेत, स्वतः सर्टिफिकेट आहे, ग्रँट झाले, कोर्टाने मान्यता दिली की ती SC आहेत. आणि स्वतः काय सांगतायत की आपल्या समाजाला आता ह्यांची परतफेड करायची वेळ आहे. म्हणजे कुणा समाजाचं म्हणून म्हणावं आपण त्यांना? SC म्हणावं तर त्यांच्याकडं सर्टिफिकेट आहे, आणि ओपनचं म्हणावं तर ते स्वतः SC मधून खासदार आहे. म्हणजे हे दोन्हीकडून भूलथापा देत आहेत. तुम्हा आम्हाला सर्वांना या ठिकाणी दाखवून द्यायचे की जातीवादी अमित देशमुख लातूरचे स्थानिकचे आमदार, त्यांना आता येत्या 20 तारखेला त्यांचा जातीवाद संपवायसाठी सिलेंडरच्या बटनावर तुम्हाला बटन दाबून वंचितच्या उमेदवाराला प्रचंड अशा बहुमतानं विजयी करायचंय आणि दाखवून द्यायचंय की नकली सर्टिफिकेट असू असली असू, तुम्ही आमच्या जातीचा हक हिरावून नेलात आणि त्याची दखल सर्व SCच्या समाजानं घेतलेली आहे. आजपर्यंत तुम्ही केलेले अन्याय अत्याचार, आजपर्यंत संपवलेले तुम्ही आमचे नेतृत्व, त्याचा नक्की येत्या 20 तारखेला बदला घेतल्याशिवाय आम्ही सर्वजण राहणार नाही, याची तुम्हाला गांभीर्यपूर्वक दखल घ्यावी लागेल. आत्ता का यांनी दाखवलं की देशमुखांचा 2400 कोटीचा विकास, जंगल में मोर नाचा किसने देखा, जी म्हण आहे का तशा पद्धतीचा आपला 2400 कोटीचा विकास आहे.
तुम्ही जावा बघा काशीलिंगेश्वर, आता तुम्हाला मी सांगितलं ग्रामपंचायतीत रोड नाही. तुम्ही जा बघा बुराननगर सारखा भाग आहे, करीमनगर सारखा भाग आहे, राम रहीमनगर सारखा भाग आहे, पाखरसांगवी सारखा भाग आहे, ते कुठली गोपाळनगरची झोपडपट्टी सारखा भाग आहे, संजयनगर सारखा भाग आहे. किती गावामध्ये किती वस्त्या वाड्यामध्ये विकास झालाय. 2400 कोटी रुपये यांनी कुणाला दिलेत मला आता लय मोठा प्रश्न पडला. पत्रकारांना माझी विनंती आहे की यांना विचारा, त्याचं कॅल्क्युलेशन सांगा, काम कुठं कुठं केलेत ते त्यांना विचारा. कारण तुमचं विचारणं काल परवाच त्यांनी गोडीत तुम्हाला धमकी दिले ना, सरळ म्हणतायत की माझ्याविषयी खूप जास्त बोलताय. म्हणजे काय तुम्हाला म्हणायचे की 23 तारखेच्या नंतर मी पत्रकारांना बघतो अशीच धमकी द्यायची आहे ना तुम्हाला. पण सर्व पत्रकार बांधवांना मी खास सांगू इच्छितो की विनोद खटकेचं ऑफिस आंबेडकर चौकात आहे. ज्याला कुणाला कोण धमकी दिला विनोद खटकेला कॉल करायचा. आणि माझा नंबर मला वाटतं की सर्व पत्रकार बांधवांकडे आहे. ज्यांना ज्यांना वाटतंय की यांच्या धमकीला आम्ही भिवू शकतो तर यांना दाखवून द्या येत्या 20 तारखेला तुम्ही सुद्धा. कारण बऱ्याच पत्रकार बांधवांनी माझ्याविषयी चांगल्या चांगल्या बातम्या लावल्या, माझे सगळे कामं लावले, आजपर्यंतच्या मिरवणुका म्हणा, रॅल्या म्हणा, सभा म्हणा, सर्व लावल्या. सर्व पत्रकार बांधवांचा सुद्धा मनापासून आभार मानतो. आणि एवढंच सर्वांच्या वतीनं सांगू इच्छितो की येत्या 20 तारखेला श्रीमंताच्या गडगंजा लोकांच्या विरोधात हा गरीब तुमचा मुलगा भाऊ म्हणून मी थांबलोय. तुम्ही मला नक्कीच ह्या लोकांच्या धनदांडग्यांच्या विरोधात एक गरीबाचं लेकरू तुम्ही निवडून द्या, एवढी विनंती तुम्हाला या निमित्ताने करतो. आणि आज वंचित बहुजन आघाडीमध्ये लातूरचे बोधाचार्य आमचे मामा बाळासाहेब कांबळे यांचा पक्षप्रवेश आहे. त्यांचा पक्षप्रवेश आमचे जिल्हाध्यक्ष सलीमभाई सय्यद, मराठवाडा महासचिव संतोष भाऊ सूर्यवंशी, शहराध्यक्ष, सर्व पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो की.
वंचित बहुजन आघाडीचे सर्व उमेदवारांना जाहीर असा पाठिंबा आहे. त्यांनी एक मागणी ठेवली आहे, लातूर शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्या शेजारील जागेत अण्णाभाऊ साठे उद्यान व्हावे आणि मी शब्द देतो की मी निवडून आल्याबरोबर पहिल्यांदा उद्यान करून देतो. तसेच या ठिकाणी भव्य ग्रंथालय व्हावे या मागणीसाठी सुद्धा मातंग समाजाच्या वतीने सातत्याने मागणी करत आलाय आणि या मागणीचा नक्कीच वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आल्याबरोबर त्या गोष्टीचा गांभीर्यपूर्वक दखल घेतली जाईल, नाही ते पूर्ण केली जाईल. MK company यांचा सुद्धा मुन्नाभाई खान संस्थापक अध्यक्ष यांचा पण पाठिंबा जाहीर आहे आणि अकाल सेना गुलजीत सिंग जुन्नी यांचा पण जाहीर पाठिंबा आहे. त्या सर्वांचा मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. यानंतर केशव कांबळे मामा आमचे प्रवेशाबद्दल दोन शब्द व्यक्त करतो.